आता उंडा केलाय, आता गोल गोल उंडा करायचा, थापायचं, मस्त सपुरी भाकर करायची. जोरात थापायची. पीठ आहे ना बारीक आहे, तवा राट जात सुटली नाही तर भाकर तवाच होती रे थापून. पण राट पीठ आहे ना, बारीक पीठ दिलं त्या गिरणीवाल्यांना, चांगलं पीठ नाही दिलं, त्याच्यामुळं भाकरीला टाइम लागतो. नाही तर भाकर लय पटापट होती. काय अशा भाकरी करा मस्त गोडवानी दणकेबाज खाजीवाला. इथं तव्यावर टाकली, पाणी मारी ते मस्त गोडवानी. आता बघ उलटायची भाकर बघा, खाली एक वर एक परत इथे एक, चौकडं लक्ष द्यायला लागत. भाकरी किती सुंदर आले. एक भाकर खाली का किती भुकेलेले असले तर एकच भाकर खातं माणूस, पोटभर जेवत. मोठ्या मोठ्या भाकरी असल्यावर त्या बारीक भाकरीनं पोटे भरत नाही, काहीच नाही. तेव्हा त्या कडक दडक मस्त भाकरी ना. आता अशी मळीती, अशी मळायची. पाणी टाकून घेतलं, आता काली ते. हा हे बघ. मस्त मळून घेतलं ना जास्त भाकर चांगली मऊ लागती. म्हाताऱ्या माणसांना खाली तरी रापर गिळती. मऊसूत भाकर आली पाहिजे पूर्णावाणी, अशी कडक भाकर नाही करीत मी. पीठची गाठ आहे ना त्याच्यामुळं असं वत सुटले. बारीक दळण दिलं गिरणीवाल्यांना आजीचं. एखाद दिवशी मोकार जाड देतो गिरणीवाला, एखाद दिवशी मोकार बारीक देतो. गिरणीवाला तोलवायला लागतो नाही तर गिरणीवाला देणं नाही आपल्याला, हा ना.
झाली भाकर आता. जाळं कर पुढं. आता लगेच थापिते पाय. आता व्यवस्थित झाली, आता थापिते. एखादी भाकर वाढवच करायला लागते त्यासाठी मांजरासाठी. आता जेवायला तीन माणसे, पण भाकरी पाच आहे. नियमात करून नाही जमत. लय लक्ष द्यायला लागत इकडं पण आणि तिकडं पण. भाकर चिरली ना, बराबर करते पाय. आता अशाच भाकरी बनवा तुम्ही पण, मोठ्या मोठ्या मळून चोळून चांगल्या डवळ्या सफेद दुधावानी. ह्या बा एवढी भाकर आहे पा. भाकरी केल्या म्या चुलीवरती बघा, मस्त खरपूस आर भुजून बाजून.